पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे नागेश काका भोसले. स्थानिक राजकारणातील पडद्यामागील सूत्रधार म्हणून ओळख असलेल्या भोसले यांची शहरातील प्रत्येक भागात मजबूत पकड असल्याचे मानले जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेत भोसले परिवाराचा सातत्याने प्रभाव राहिलेला असून नगराध्यक्ष पदाचा मान देखील या कुटुंबाला मिळालेला आहे. त्यामुळे शहरातील समस्या, त्याची कारणं आणि उपाय याचा देखील सखोल जाण काकाकडे असल्याचं समजतं. 24 तास उपलब्धता, सर्वांसाठी धावून जाणारे असे काकाचे व्यक्तिमत्व असल्यामुळे निवडणूक सुरू होताच ते कोणासोबत जाणार हा प्रश्न मोठ्या चर्चेचा विषय बनला होता. गेल्या काही दिवसापासून पंढरपूरचे राजकारण अक्षरशः भोसले यांच्या भोवती फिरत असल्याचं चित्र होतं. शेवटी जनमताचा विचार करून नागेश काका भोसले यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रणिता भगीरथ भालके यांना पाठिंबा जाहीर केला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी त्यांनी स्पष्ट भूमिका मांडत सत्ताधाऱ्यांवर तीव्र टीका केली. तरीही विठ्ठल परिवार एक आहे आणि पुढेही राहणार आहे याचा पुनरुच्चार करण्यास त्यांनी विसर केला नाही. आगामी निवडणुकीत भोसले पॅटर्न किती प्रभावी ठरतो आणि त्याचा तीर्थक्षेत्र विकास आघाडीला किती फायदा होतो हे पाहणं निवडणुकीतील सर्वात महत्त्वाचं समीकरण ठरणार आहे.